Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे आता कृष्णाचं संपूर्ण वावर हे जळून गेलेलं असतं. बंट्या आता ती सगळी राख व्यवस्थित राखून वगैरे बघत असतो, काही आहे का त्याच्यामध्ये, काही नाही, ते सगळं तो तपासत असतो, सगळी राख चेक करत असतो. इतक्यात आता इथे कृष्णा ही रडत असते. ती म्हणत असते, तायडे अगं काय करायचं गं आता आपण, बघ की गं समद वावर जळून गेलं, वावरात बियाणं बी आणून ठेवलं होतं की गं पुढच्या येळच्या पेरणीसाठी, आता काय करायचं गं, बघ की गाठीशी एक पैका बी उरला नाही, समद सपलं की गं तायडे. त्याबरोबर आता ताई म्हणत असते, आता म्या तरी काय बोलू गं कृष्णे, काय होऊन बसलं हे समद, कसं बोलू काय बोलू काय बी समजाना झालंय बघ मला बी. त्याबरोबर आता तिथं बंट्या येतो आणि म्हणत असतो, कृष्णे वावर जळलं नाही, घात झालाय. त्याबरोबर कृष्णा म्हणते म्हणजे? त्याबरोबर लगेचच बंट्या त्याला राखेमध्ये सापडलेलं ते कडं कृष्णाच्या हातात देतो. कृष्णा म्हणते हे काय? त्याबरोबर लगेचच आता तिच्या हातातनं ते कडं ताई घेते आणि त्याच्यावरती लिहिलेलं नाव वाचते. आता ते कडं बाळजाबाईंचं आहे हे त्या दोघीसनी बी समजतं. ताई म्हणायला लागते, म्हणजे बाळजाबाईंनी हे समद मुद्दाम केलं, आपण डेअरी काय विरोध केला म्हणून त्यांनी त्याचा बदला ह्यो अशा प्रकारे घेतला आहे. बाळजाबाईंनी हे जे काही केलं आहे ते लई चुकीचं केलं आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणत असत्या, जर हे समजा बाळजाबाईंनी केलं असेल ना तायडे तर खरंच नाही सोडणार म्या त्यासनी, त्यासनी अद्दल घडवणार, ही खोड मोडणार म्या त्यांची. आणि मग आता कृष्णा ही बंट्या आणि तायडीबरोबर पोलीस चौकीत आलेली असते. पोलिसांना ती सांगत असते की मला तक्रार नोंदवायची आहे. पोलीस कुणाविरुद्ध विचारतात, कृष्णा बाळजाबाईंचं नाव घेते. त्यावर पोलीस म्हणतात की नाही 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 घेणार तक्रार लिहून. त्याबरोबर कृष्णा म्हणते, अहो साहेब असं काय करताय, माझ्या वावराचं समद नुकसान झालंय, अहो समद पेटवून निघालंय. त्याबरोबर लगेचच पोलीस म्हणतात, काय बी असलं तरी बाळजाबाईंविरुद्ध तक्रार घेणार नाही. ए पोरी, उगाचच तू बाळजाबाईंच्या नावावर स्वतःची पोळी शेकून घेऊ नकोस आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीला फसवून तुला मिळतंय तरी काय गं, उगाच का त्यांची बदनामी करतेस. बाळजाबाई आजपर्यंत सगळ्यांच्या मदतीला धावून गेलेत, त्यांनी कधीच कोणाचं काही वाईट केलेलं नाही आहे. त्यावर कृष्णा म्हणत असते, ओ साहेब मी काही खोटं नाही बोलत आहे, मी जे सांगतोय नवं ते खरं आहे, बाळजाबाईंमुळेच माझं वावर जळून गेले, त्यांनीच जाळले. पोलीस म्हणतात, गप ग, खोटं बोलू नकोस, मी तुझी काही तक्रार वगैरे लिहून घेणार नाही आहे, चल चालती हो आत्ताच्या आत्ता ताबडतोब इकडनं. त्याबरोबर कृष्णा बंट्याला इशारा करते. बंट्या जातो आणि जळलेलं धान्य, गुरांची राख सगळं काही घेऊन आत येतो आणि पोलिसांच्या टेबलावरती ठेवतो. त्याबरोबर पोलीस म्हणतात, ए काय प्रकार आहे हे समजा, चल उचल हे समजा इकडनं. त्यावर कृष्णा आता पोलिसांकडं बघत असते. पोलीस म्हणतात, समजत नाही आहे का तुम्हासनी सांगितलेलं, चला निघा इकडनं, उठा लवकर. त्याबरोबर कृष्णा म्हणत असत्या, साहेब हे माझ्या वावरात जळलेलं धान्य आणि ही माझ्या गुरांची हाडं, गुरांची राख आहे, ही समधी इथं राहू द्या तुमच्या नजरेच्या समोर, तुमच्या टेबलावर. नाही बाहेर ठेवली नवं तर वाहून जाईल हो हे समद, आणि मग काय उपयोग नाही राहायचा. बरं जर तुमच्या डोळ्याच्या समोर राहिलं नवं तर तुम्हासनी सतत आठवत राहील की एका निर्दोष व्यक्तीचं नुकसान झालं आणि तुम्ही त्याच्यामध्ये काय बी नाही करू शकला, तुम्ही त्यासनी मदत नाही करू शकला, कारण तुम्हासनी बाळजाबाईसनी अटक नव्हती करायची. म्हणून म्हणालो राहून द्या हे समज तुमच्या नजरेसमोर, म्हणजे तुम्हासनी जरा कळत राहील. आता मात्र पोलीस इन्स्पेक्टर काहीच बोलत नसतात, गप्प राहिलेले असतात. इतक्यात त्या ठिकाणी सिनियर इन्स्पेक्टर आलेले असतात. ते हा सगळा प्रकार बघतात आणि तिथे जवळ येऊन विचारतात, काय सुरू आहे हे सगळं, काय प्रकार आहे हा? त्याबरोबर आता कृष्णा म्हणायला लागते, साहेब म्या सांगतो तुम्हासनी काय सुरू आहे समज. आणि मग ती सांगायला लागते, काल रातच्याला तिचं वावर कशा पद्धतीने जळलं, कसं समजा राखराख झालं, कशी त्याच्यामध्ये तिची गुरं वारली, समद समद अगदी कृष्णा सांगायला लागते. कृष्णाच्या डोळ्यात आता टचकन पाणी बी आलेलं असतं. त्याबरोबर लगेचच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तक्रार लिहून घ्या यांची. आता ज्युनियर लगेचच म्हणायला लागतात, अहो साहेब पण. त्याबरोबर आता साहेब सांगतात की लिहून घ्या म्हणलं ना तक्रार लिहून घ्या, बाळजाबाईंना अटक करायला मी स्वतः जाईन, तक्रार लिहून घ्या. त्याबरोबर आता मात्र ज्युनियर इन्स्पेक्टरसमोर पर्याय नसतो, तो लगेचच कृष्णाची तक्रार लिहून घेतो. तर आता इथं बाळजाबाईंचं कडं हरवलेलं असतं आणि बाळजाबाई ते कडं समधीकडं शोधत असतात, पण त्यासनी कुठं बी ते कडं घावत नाही. बाळजाबाई म्हणत असतात, असं कुठं गेलं आमचं कडं, कसं घावना झालंय, हातातलं कडं असं कसं गायब होईल, हातातल्या कड्याला काय पाय फुटलं का पंख फुटलं की ते कडं अचानक चालायला लागलं आणि गायब बी झालं. त्याबरोबर आता इथं बहिणाबाई तिच्या नवऱ्याच्या कानात म्हणत असत्या, आता हिच्या कड्याला पाय फुटलं का पंख फुटलं हे आपल्याला कसं माहीत, हिला कळायला न गं वय, साधं कडं जपता येत नाही हिला. आणि मोठी आली आमदारकीला उभी राहणारी, अहो कडं सांभाळता येत नाही एक. त्याबरोबर आता तिचा नवरा ती जे काही बोलत असत्या ते समज शांतपणे ऐकत असतो. आता कुजबुजीचा आवाज बाळजाबाईपर्यंत पोहोचतो. बाळजाबाई लगेचच म्हणत असते, बहिणाबाई जे काय बोलायचं आहे ते मोठ्यानं बोलायचं. त्यावर बहिणाबाई म्हणायला लागते, आहो आहो वहिनी, मी बी तेच म्हणत होतो, कडा अजून घावत कसं नाही, कुठं गेला असन, कुठं हरवला असन, काही कळायला मार्ग नाही ना व. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई म्हणायला लागते, आता ते कुठं गेलं कडं आणि कुठं हरवलं, त्याला पाय फुटलं का पंख फुटलं हे समद पोलीसच हुडकून काढत्याल. काय बी झालं तरी आजच्या आज मला कळायलाच हवं माझं कडं गेलं तरी कुठं ते, समजलं ना हो तुम्हासनी. त्याबरोबर आता मात्र बहिणाबाई गप्पच राहत्यात, काही बोलतच नाही. इतक्यात पोलिसांची गाडी येऊन आता दरवाजात थांबते. त्याबरोबर बाळजाबाई पुढे येतात आणि म्हणत असतात, अहो इन्स्पेक्टर साहेब या की या, बातमी पोचली वय तुमच्यापर्यंत, आम्ही येणारच होतो तुमच्याकडं कंप्लेंट लिवायला, बरं झालं तुम्ही चालात पण, या की. त्याबरोबर आता लगेचच कृष्णासुद्धा गाडीतनं बाहेर येते आणि बाळजाबाईंसमोर ते कडं धरत म्हणते, बाळजाबाई.
ओळखलंच ना हो मला? आता लगेचच इकडे देविकांत खूप घाबरतो. देविकांतनेच शेत जाळलेलं असतं. त्याला वाटत असतं, बापरे, आता ह्या बाळजाने, आता ह्या कृष्णाने माझ्याविरुद्ध जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का काय? त्याबरोबर कृष्णा आता बाळजाबाईसनी एक कडं दाखवते आणि विचारत असते, बाळजाबाई हे तुमचंच कडं आहे ना व? त्याबरोबर बाळजाबाई लगेच म्हणतात, व्हय हे कडं माझंच आहे, पर हे कडं तुझ्याकडं कसं काय आलं, तू कुठून आणलं हे कडं? त्याबरोबर कृष्ण म्हणत असते, काल रात्री तुम्ही जाळलेल्या माझ्या राख रांगोळी झालेल्या वावरात घावलं मला तुमचं हे कडं. त्याबरोबर आता कृष्ण बाळजाबाई आणि बाकी समधी लोक कृष्णाकडं बघतच राहतात. कृष्णा म्हणत असते, का केलं बाळजाबाई हो असं, कशापायी जाळलं माझं वावर? अव तुम्हासनी आईच्या जागी मानत होते म्या, देवी आईला आणि नंतर तुम्हासनी मानत होतो. तुमचा रुबाब, तुमची बोलण्याची टेक, तुमचं समध काही लय आवडायचं मला, गर्व वाटायचं तुमचा, लय मान वाटायचा, पर काय केलं तुम्ही हे समध? बाळजाबाई आज तुम्ही जे काही केलं आहे नवं त्याच्यानंतर नजरेतनं साप उतरून गेलाय बघा तुम्ही माझ्या, लय चुकीचं वागलायसा तुम्ही. त्याबरोबर आता पोलीस लगेचच बाळजाबाईंना म्हणत असतात, आम्ही तुम्हाला अटक करायला आलोय बाळजाबाई, तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल. बहिणाबाई लगेचच पुढे मध्ये पडते आणि म्हणत असते, नाही नाही नाही, म्या बाळजाबाईसनी अशी अटक होऊ देणार नाही. आमासनी ठाव आहे आमच्या बाळजाबाई निर्दोष आहेत, त्यांनी काय बी केलेलं नाही साहेब. हे बघा, आमच्या बाळजाबाईसनी जन्मठेप जरी झाली नवं तरी बी म्या त्यासनी इथनं जाऊ देणार नाही म्हणजे नाही, तुम्ही मागं व्हा पोलीस. त्याबरोबर लगेचच आता मागं उभी असलेली बाळजाबाई जोरात ओरडते, बहिणाबाई. त्याबरोबर लगेचच आता बाळजा ही असं म्हटल्यावर बिचारी बहिणा तिकडनं बाजूला होते. तर पोलीस आता येऊन लगेचच बाळजाबाईसमोर उभं राहतात आणि बाळजाबाईला दाखवतात तिचं अटक वॉरंट. त्याबरोबर आता काका ते वॉरंट व्यवस्थित चेक करतात. बाळजाबाई त्यांच्याकडं बघते आणि त्यांना नजरेनं विचारते, काय लिहिलं यात? त्यावर लगेचच काका इशारा करतात की इन्स्पेक्टर जे सांगतायत तेच लिहिलंय. मग आता बाळजाबाई म्हणत असते, म्हणजे आता तुम्ही आम्हासनी अटक करणार व्हय हो इन्स्पेक्टर साहेब? त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, व्हय, आमच्याकडं तसं अटक वॉरंट बी आहे आणि पुरावा बी. त्याबरोबर देविकांतमध्ये पडतो आणि म्हणत असतो, ए आमच्या काकी साहेबांना तू अटक करणार होय रे शान्या, माग हो, ए बोलव रे समद्यांना. त्याबरोबर आता बाळजाबाईंचे समदे कार्यकर्ते त्या ठिकाणी गोळा होतात आणि म्हणायला लागतात, नाही नाही नाही, बाळजाबाईसनी अटक होऊच शकत नाही, आम्ही बाळजाबाईसनी अटक होऊ देणार नाही, आम्ही बाळजाबाईसनी कुठं बी जाऊच देणार नाही, बाळजाबाईसनी काय बी होऊ शकत नाही, बाळजाबाईंना अटक नाही झालीच पाहिजे वगैरे गोंधळ सुरू होतो, सगळा कल्ला व्हायला लागतो. त्याबरोबर आता मात्र इन्स्पेक्टर हे मागे जातात आणि बाळजाबाईंना म्हणत असतात, हे बघा बाळजाबाई, उगाच शांतपणे करायला आलो आहे ते शांतपणे होऊ द्या, आम्हाला कोऑपरेट करा, आम्हाला तुम्हाला कायद्याचा हिसका दाखवावा लागेल असं वागू नका. त्याबरोबर बाळजाबाई म्हणत असते, अहो व्हय साहेब, समद होईल की व्यवस्थित, पर काय हाय, हे आमचे कार्यकर्ते आहेत आणि यांचा बी आमच्यावर लय जीव आहे की, त्यामुळं आल्यात ही समधी. बरं बरं, समद होईल की, अगदी तुमच्या मनाप्रमाणे होईल, मग तर झालं नवं. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात की हो, जसं व्हायला पाहिजे तसंच सगळं व्हायला पाहिजे, हां, काहीच गडबड आणि गफलत होता कामा नये. त्याबरोबर आता लगेचच इकडे बाळजाबाई ही स्वतःचे हात वर करते आणि समद्यासनी म्हणते थांबा. समधी थांबतात. बाळजाबाई इन्स्पेक्टर साहेबासनी म्हणते, घ्या इन्स्पेक्टर साहेब, घ्या की, घाला माझ्या हातात बेड्या आणि घेऊन जा आमासनी. त्याबरोबर आता सगळ्यांना खूप मोठं आश्चर्य वाटतं. तर आता लगेचच इथे त्या ठिकाणी लोकं येतात आणि स्वतःच्या गालाला पीठ लावून घेतात, जेणेकरून आता समध्या लोकांसमोर त्या बी निर्दोष आहेत असं सिद्ध होण्यासाठी. आता खरं तर बाळजाबाई लगेच पोलिसांपुढं एक अट घालतात आणि ती म्हणजे अशी की म्या पोलीस चौकीत तर यायला तयार झालोय, पर जोवर म्या निर्दोष आहे हे सिद्ध होणार नाही तवर म्या आता तिथनं बाहेर पडायचो नाही. आणि मग त्या कृष्णीकडे येतात आणि जाता जाता कृष्णीला म्हणतात, पोरी, जर तुला असं वाटलं होतं की तुझं वावर म्या जाळलं तर तू एकदा येऊन आमच्याशी बोलायला हवं होतंस. परस्पर पोलीस स्टेशनात जाऊन तू लय मोठी चूक केल्यास, पण आता जाऊ दे, जे झालं ते झालं, तू चूक तर केली आहेस, त्यामुळं आता आपली गाठ सरळ होणार कोर्टात, तोपर्यंत रजा घेतो. आणि मग आता बाळजाबाई तिकडनं निघतात आणि जायला लागतात. आता त्यांना पोलीस स्टेशनला नेलं जातं. बाळजाबाई पोलीस स्टेशनला येण्या अगोदरच बातमी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते की सौभाग्यवती बाळजाबाई यांना अटक झालेली आहे. त्यामुळे आता सगळी मीडिया वगैरे गोळा झालेली असते. मीडिया ही आता विचारत असते, मॅडम
तुम्ही खरंच कृष्णावरती कोणती वैयक्तिक दुश्मनी काढली आहे काय? तुमच्यात काही वाद आहेत का? इतक्यात इथं आता दुष्यंत हा गौतमीबरोबर
बोलत असताना त्याला फोन येतो घरून आणि त्याच्या कानावरती आता ही बातमी पडलेली असते की आपल्या आईला पोलिसांनी अटक केली आहे. तो खूप ओव्हर पॅनिक होतो. त्याबरोबर लगेचच आता त्याला गौतमी विचारते, काय झालं दुष्यंत, तू एवढा का भडकलास, काही झालं आहे का, एव्हरीथिंग is all right? त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, नो नेवर, माझ्या आईला अटक झाली आहे. त्यावर हे ऐकून गौतमी म्हणते, व्हॉट, का पण कशासाठी? त्यावर दुष्यंत म्हणत असतो, ते काही माहीत नाही आहे मला सध्या, पण मला गौतमी ताबडतोब निघायला हवं, मी निघतो. गौतमी म्हणते, हो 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 ओके, निघ तू, don't worry, but फायनान्सचं तेवढं लक्षात ठेव. त्यावर दुष्यंत म्हणतो, हो ते सगळं मी बघतो, पण आता मी निघतो, मला उशीर होतोय, बॉस आले तर सगळं सांभाळून घेशील तू. त्याबरोबर ती म्हणते, हो हो येस शुअर, तू ये. आणि मग आता दुष्यंत तिकडनं निघतो. दुष्यंत तिकडनं निघाल्यावर आता इथे लगेचच ही विचार करायला लागते, दुष्यंत नेहमी मला पैशांवरून टाळतो, कदाचित तो माझ्यापासून काही लपवत तर नाही आहे ना? पण नाही, असं कधी वाटत नाही त्याच्या बोलण्यातून.
नक्की काय असेल असा प्रश्न आता दुष्यंतला पडलेला असतो. त्यानंतर आता इथे दुष्यंत हा निघालेला असतो, गाडी चालू करतो आणि आता तो चाललेला असतो. तो विचार करत असतो नेमकं काय घडलं असेल, काय झालं असेल, आईला पोलिसांनी का अटक केली असेल, कोण असेल ती व्यक्ती जिच्यामुळे माझ्या आईला तुरुंगात जावं लागलं वगैरे वगैरे. आता नाना विविध 100 प्रकार दुष्यंतच्या मनात येत असतात. मग काय, आता दुष्यंत हा लगेचच पहिला फोन हा काकाला करतो. काका फोन उचलत नसतो, आउट ऑफ कव्हरेज दाखवत असतो. दुष्यंत लगेचच आता दुसरा फोन देविकांतला करतो. देविकांतचा मोबाईलसुद्धा बंद येत असतो. आता मात्र दुष्यंतला पर्याय सुचत नसतो की काय करावं, म्हणून मग तो आता घरात दुसरं कोणाचं तरी कॉन्टॅक्ट होईल का ह्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. कोणच कसा फोन उचलत नाही याचा विचार करत असतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता बाळजाबाई यांना पोलीस प्रश्न विचारायच्या आधी मीडियाच विचारत असते. सांगा बाळजाबाई, तुम्ही का केलं हे समद, कशापायी जाळलं तुम्ही वावर? बोला बाळजाबाई, उत्तर द्या, आम्हासनी उत्तराची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. बाळजाबाई समद्यांच्या समोर जोरात हात जोडतात, ते बी त्यांच्या स्टाईलनं, आणि म्हणायला लागतात, भाऊजी इथं सध्या जे काही समद सुरू आहे त्या समद्या पत्रकारांची नावं आणि रिपोर्ट मला हवे, समजलं नवं? त्याबरोबर लगेचच आता इथं बाळजाबाई या म्हणायला लागतात की शांत व्हा, समद्यांनी शांत व्हा, आम्ही समद्यासनी उत्तर देऊ. तोपर्यंत तिकडं त्यांच्या कुंकवाचं धनी बी पोहोचलेले असतात आणि ते म्हणत असतात, राजकारणात जेव्हा आपण जनतेमधून लोकांसनी दिसत नसतो त्याला म्हणतात प्रजा, आणि जेव्हा जनता फक्त आपल्यासनीच बघत असते आणि आपण त्यांच्या नजरेत खुपायला लागतो तेव्हा त्याला म्हणतात सजा. आता तुमच्या सजा ते मजा ह्या प्रवासासाठी तुम्हासनी खूप खूप शुभेच्छा. निवांत जा आणि निवांत राहा, काय बी हरकत नाही बघा. त्या बरोबर आता इथं खरं तर बाबासनी दुष्यंतच्या खूप आनंद झालेला असतो. तर इथं बाळजाबाई ह्या तिच्या दिराला सांगतात, भाऊजी इथं आता जो काही प्रकार घडल त्या समद्याची डिटेल आमासनी नंतर हव्या, समजलं ना वा आमासनी काय बोलायचं आहे. त्यावर लगेचच ते होकार देतात. त्याबरोबर आपण बघतो की इकडे दुष्यंत हा फोन दुसऱ्या दुसऱ्या करून एकेकाला ट्राय करतो, सगळ्यांचेच मोबाईल बंद लागत असतात. आता दुष्यंत म्हणतो, अरे काय आहे हे, सगळे कुठे एवढे बिझी झालेत की कोणाला मला काही कळवावं असं वाटलंच नाही, असे कसे वागू शकतात हे? आईला अटक झाली आणि एवढी मोठी गोष्ट यांनी कोणीच मला का सांगितली नाही? काकांना कॉल करतोय, काकांचा फोन बंद, देविकांतला फोन करतोय, देविकांचा फोन बंद, आता मी काय करू? अरे कोणीतरी मला इन्फॉर्म करा ना. आईला अटक कोणामुळे झाली असेल? काय केलं असेल आईने असं? आईला ज्याच्या कुणामुळे अटक झाली आहे ना, मी सोडणार नाही त्याला. I just नाही नाही नाही, रिलॅक्स असा विचार करून आता तो गाडी स्टार्ट करतो आणि जायला निघतो. आता दुष्यंतला ज्यावेळेस कळेल की हे सगळं कृष्णामुळे झालं आहे त्यावेळेस तो खूप जास्त भडकेल. तर आता आपण पुढे पाहतो की इकडे बायकोला अटक झालेली असताना आता दुष्यंतचे वडील हे दारू प्यायला बसलेले असतात आणि आता ते म्हणत असतात की जेव्हापासून लग्न करून बाळजाबाई ह्या घरात आल्या तेव्हापासून हे समदा अगदी बंद झालं होतं, आमचा श्वासच बंद झाला होता. पर कितीतरी दिवसानं ते आता ह्या घरात नाही आहेत, तर आमासनी जरा आमचे जुने पूर्वीचे दिवस आठवलेत, आमासनी जरा बरं वाटायलंय. आता त्यासनी असाच एखादा झटका बसू दे आणि राजकारणात जाण्याची त्यांची हौस कायमची संपू दे. आता हे तरुण नेतृत्व आलंय कृष्णा, आणि त्यासनी आता बाळजाबाईंचा खरा चेहरा दिसलाय, त्यामुळं आता बघू पुढं काय होतंय ते. त्याबरोबर आता लोक म्हणत असतात, अहो साहेब पर बाळजाबाईसने अटक झाल्या आणि तुम्ही हे समज. त्यावर ते म्हणत असतात की आता आमासनी गरज वाटली आज, म्हणूनच आम्ही हे समज करायला लागलो आहे. आता ते सगळे बोलत असतात. तर आता दुसरीकडं दुष्यंत हा समोरून गाडी घेऊन फोर व्हीलर येत असतो आणि त्याच्यासमोर कृष्णा ही तिची स्कूटी घेऊन जाते. आता त्या दोघांची धडक होते. तर आता बाळजाबाई ह्या दुष्यंतला म्हणत असतात, जोवर ती पोर इथं येऊन समद्यांच्या देखत माझी माफी मागणार नाही तवर म्या या पोलीस स्टेशनच्या बाहेर जाणार नाही. दुष्यंत म्हणतो, अरे कोण आहे ती एवढी मोठी? देविकांत कोण आहे ती मुलगी, काय विचारतोय मी? आता मात्र देविकांत मगापासून गप असतो, पर आता दुष्यंत आल्यावर तो सांगतो, कृष्णा. आता कृष्णाचं नाव ऐकून तर आणखीनच जास्त चिडतो दुष्यंत. आणि मग दुष्यंत हा आता लगेचच येतो कृष्णाच्या घरला आणि कृष्णाला ब्लँक चेक देतो आणि म्हणायला लागतो, हे घे ब्लँक चेक, किती पैसे पाहिजेत तेवढे टाक आणि आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला चल आणि माझ्या आईची माफी माग, समजलं, चल माझ्याबरोबर. त्याबरोबर कृष्णा आता लगेचच्या लगेच तो चेक दुष्यंत समोरच फाडते आणि तिथं खाली फेकून देते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.